नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार चोवीस दुसरा टप्पा याविषयी एक महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. या दुसऱ्या टप्प्यामध्ये वयोमर्यादा नेमकी काय असणार आहे, बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये पा हा संभ्रम आहे की या ठिकाणी आम्ही वयामध्ये बसत आहोत किंवा नाही, तर त्याच संदर्भाने आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे जी आर आणि शासन निर्णय नेमके काय आहेत आणि या ठिकाणी कोण कोण या ठिकाणी वयानुसार पात्र ठरेल, प्रत्येक कॅटेगरी अनुसार वयाची सवलत नेमकी किती आहे, तर त्या बाबतीमध्ये पहा संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी टेट दोन हजार बावीस वरती टेट दोन हजार बावीस वरती हा या ठिकाणी शिक्षक भरतीचा पहा दुसरा टप्पा असणार आहे आणि यामध्ये जी वयोमर्यादा असणार आहे तर ती वयोमर्यादा ही सोळा दहा तेवीस या तारखेअनुसार पहा गृहीत धरली जाणार आहे. म्हणजे जाहिराती जरी पहा आत्ता प्रसिद्ध होत असतील पंचवीस मध्ये तरी सुद्धा यासाठी पहा एक जो नियम आहे तो लावण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये पहा कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी एक महत्त्वाचं जे पत्र आहे, महत्त्वाचा जो आदेश आहे किंवा या ठिकाणी महत्त्वाचा जो निर्णय आहे तो आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे तर यांना या ठिकाणी पहा कळवलेला आहे. त्या ठिकाणी पवित्र प्रणाली अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीकरिता उमेदवारांच्या कमाल वयोमर्यादेसाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित केलेला जाहिरात दिनांक हा ग्राह्य धरण्यात यावा. तर वीस जानेवारी रोजी तर हे या ठिकाणी पहा पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. कारण या ठिकाणी ज्या काही जी काही भरती आहे ही भरती दोन हजार बावीसचीच आहे आणि त्याच्यामुळे या टप्प्यामधून दहा टक्के जागा असतील, पहिल्या टप्प्यातील रिक्त जागा, अपात्र गैरहजर जागा असतील तर याच जागा या जाहिरातीमधून येणार असल्यामुळे आता जाहिराती जरी उशिरा प्रसिद्ध होत असल्या तरी सुद्धा सोळा दहा तेवीस या दिनांकास असलेल्या उमेदवाराचं वयच या ठिकाणी विचारात घेण्यात यावं. त्याच्यामुळे या ठिकाणी जरी तुमचं आता वय हे जास्त असेल, जरी तुम्ही आता एज बार होत असाल या तारखेला तरी सुद्धा या ठिकाणी सोळा दहा तेवीस ला जर तुम्ही या ठिकाणी पात्र होत असाल तर लक्षात ठेवा, सोळा दहा तेवीस ला जर तुम्ही वयामध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला या फेज दोन मध्ये कोणत्या प्रकारची अडचण नाही. आता यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची यामध्ये बघा की या ठिकाणी निश्चित तारीख ही सोळा दहा तेवीस असणार आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोविड एकोणीस, कोविड एकोणीस अनुसार दोन वर्षांची जी काही सवलत आहे ही पा सर्वांना पा देण्यात आलेली आहे. तीन मार्च तेवीसचा हा शासन निर्णय आहे आणि या अनुसार कोविड एकोणीस मुळे जे काय प्रत्येक भरती आहे त्याला पा उशीर झाला आणि त्याच्यामुळे पा ओपन कॅटेगरीसाठी पा दोन वर्षांची सवलत जी अडोतीस वर्ष होती ती वाढून या ठिकाणी चाळीस वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष सवलत होती त्यामध्ये पा दोन वर्ष अशा प्रकारे या ठिकाणी ही सवलत देण्यात आलेली आहे. आणि एकतीस डिसेंबर तेवीस पर्यंत ज्या काही शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती संदर्भात जे काही पा जाहिराती प्रसिद्ध होतील या जाहिराती अनुसार या दोन वर्षांची जे काय सूट आहे ती पहा प्रत्येक कॅटेगरीतील उमेदवारांना पहा असणार आहे. आता या जी आर अनुसार जी दोन वर्षांची सवलत आहे त्या अनुसार प्रत्येक कॅटेगरीला किती वय या ठिकाणी पहा गृहीत धरलं जाईल त्या ठिकाणी आपण या चार्टच्या माध्यमातून समजून घेऊया. तर बघा, ओपन प्रवर्गासाठी जे काय पहा नॉर्मल वय आहे ते अडोतीस वर्षे या ठिकाणी पहा गृहीत धरलं जातं, परंतु कोविडचे जर पहा दोन वर्षे या ठिकाणी आपण जर पकडले तर पहा एकूण चाळीस वर्षे ही ओपन प्रवर्गासाठी पहा असतील. म्हणजे एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही आता कोणत्या तारखेला तुमचं वय पहा गृहीत धरायचं आहे तर पहा सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला हे तुमचं वय गृहीत धरायचं. जरी जाहिराती पंचवीस मध्ये प्रकाशित होत असेल दुसऱ्या टप्प्याच्या तरी सुद्धा सोळा दहा तेवीस लाच हा या ठिकाणी दिनांक गृहीत धरून तुमचं वय या ठिकाणी ठरवलं जाईल. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस पवित्र पोर्टलला पसंतीक्रम जनरेट होतील तर त्यावेळेस तुम्हाला हेच वय या ठिकाणी असेल. आणि जर या तारखेला म्हणजे सोळा दहा तेवीस ला जर तुम्ही समजा ओपन कॅटेगरीमधून चाळीस वर्षापेक्षा जास्त वय तुमचं होत असेल तर मग मात्र तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाहीत, म्हणजेच साहजिकच तुम्ही या टप्पा दोन मध्ये सुद्धा पहा शिक्षक भरतीमध्ये पात्र नसाल. नंतर जे मागासवर्गीय असतील तर मागासवर्गीयांना पहा त्रेचाळीस वर्ष वयाची अट आहे आणि यामध्ये जो दोन कोविडचे वय पकडले वर्ष पकडले तर पहा पंचेचाळीस वर्ष ही या ठिकाणी वयाची अट असणार आहे. आता मागासवर्गीयांना या ठिकाणी जे एन सी एल गटामध्ये बसत नाहीत, एन सी एल गटामध्ये म्हणजे काय, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट ज्यांच्याकडे नसेल, आठ लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न हे जास्त आहे तर अशा उमेदवारांना एन सी एल सर्टिफिकेट मिळत नाही. आणि मग एन सी एल सर्टिफिकेट नसेल तरी सुद्धा तुमच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट असेल, एन टी बी असेल तर मात्र तुम्हाला त्या ओबीसीचा किंवा एस बी सी किंवा एन टी डी किंवा इतर कोणतीही कॅटेगरी असेल त्याचा लाभ दिला जात नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही व्ही जी असाल, एन टी बी असाल, N T C, N T D, S B C, O B C, E W S किंवा एस सी बी सी असाल, मात्र तुमच्याकडे पहा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल, तुम्ही त्या गटामध्ये बसत नसाल तर तुम्हाला कॅटेगरीचा लाभ दिला जाणार नाही. आणि मग त्याच्यामुळे तुम्ही ओपन मधून या ठिकाणी पहा गणला जाणार आणि मग तुम्हाला वयाची अट ही चाळीस असेल, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी कॅटेगरीमधून जर नाही बसला तर तुम्हाला चाळीसच एवढी वयाची अट असेल, हे लक्षात ठेवा. आणि अंशकालीन जे असतील तर अंशकालीन उमेदवारांसाठी पहा सत्तावन्न वर्ष या ठिकाणी पहा वयाची अट असेल. स्वतंत्र सैनिकांचे पाल्य असेल त्यांच्यासाठी पहा सत्तेचाळीस वर्ष, खेळाडूंसाठी पहा पंचेचाळीस वर्ष, दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांसाठी पहा सत्तेचाळीस वर्ष आणि माजी सैनिकांसाठी सुद्धा पहा सत्तेचाळीस वर्ष. तर एवढे या ठिकाणी वय तुमचं सोळा दहा तेवीस ला समजा त्याच्यापेक्षा कमी असेल, जास्त जर वय तुमचं असेल सोळा दहा तेवीस ला आपण जे काय पहा वयवारी सांगत आहोत त्यापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाहीत. पसंतीक्रम जनरेट करते वेळेसच तुम्हाला तशा प्रकारचा एरर येईल की तुम्ही पहा एज बार झालेला आहात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही वयवारी आहे पहा सोळा दहा तेवीस ला एक या ठिकाणी पहा निश्चित दिनांक ठरवून ही वयोवारी पहा ठरवण्यात आलेली आहे. आणि एक लक्षात ठेवायचं की जे कोविड एकोणीसचे जे काय दोन वर्ष सवलत आहे तर ती या ठिकाणी या जी आर अनुसार फक्त एकतीस डिसेंबर तेवीस पर्यंत ज्या काही पहा शासकीय भरती होतील, ज्या काही जाहिराती येतील तर त्यापुरतच या ठिकाणी पहा मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. हा जी आर सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये असं एक प्रश्न किंवा संभ्रम निर्माण होतो की या ठिकाणी समजा जे काय तिसरी टेट आता परीक्षा पहा घेतली जाईल तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी ही सवलत आहे का, तर तिसऱ्या टेटसाठी ही सवलत नसेल. हा जर या ठिकाणी शासनाने असा परत एकदा एखादा शासन निर्णय घेतला की परत एकदा सवलत द्यावी तर त्यावेळेस अशा प्रकारचे बदल होतील. परंतु जर तुम्ही यामध्ये पहा चौथा मुद्दा बघितला की एकतीस डिसेंबर तेवीस नंतर ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होतील तर त्या अर्ज करणाऱ्या उमेदवारांकरिता संदर्भाधीन पंचवीस चार सोळाच्या शासन निर्णयात अथवा संबंधित पदाच्या सेवा प्रवेश नियमित नियमात विहित केलेली कमाल वयोमर्यादा लागू राहील. आता सो पंचवीस चार सोळाचा शासन निर्णय काय आहे तर त्याच्यामध्ये जी वयाची अट आहे तर ती या ठिकाणी लक्षात ठेवा. पहा पंचवीस चार सोळाच्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे खुल्या प्रवर्गासाठी पहा अडोतीस वर्ष, खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस वर्ग वर्ष आणि या ठिकाणी मागासवर्गीय प्रवर्गासाठी पहा त्रेचाळीस वर्ष ही अट आहे. फक्त कोविड मधले जर दोन वर्ष या ठिकाणी मिळवले तर ते या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष आणि चाळीस वर्ष होतात, परंतु ते सुद्धा एकतीस डिसेंबर तेवीस अखेर ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होतील तर त्यासाठीच आहेत. आता या ठिकाणी जे काही वयोवारी सांगितलेले आहे त्यामध्ये तुम्ही जर बसत असाल तर या ठिकाणी तुम्ही पात्र आहात. आणि दहा नोव्हेंबर बावीस ला सुद्धा एक शालेय शिक्षण क्रीडा विभागाने जो शासन निर्णय प्रसिद्ध केला होता त्याच्यामध्ये सुद्धा हे सांगितलेलं होतं की शिक्षक पदभरतीसाठी व्यवस्थापनाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या दिनांकात असलेले उमेदवाराचं वय या ठिकाणी विचारात घेण्यात येईल. तथापि सन बावीस मध्ये होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अनुसार येणाऱ्या जाहिरातीसाठी उमेदवाराचं वय वय हे कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवरती दोन वर्षासाठी पाच शिथिलक्षम करण्यात येत आहे. तर हे या ठिकाणी या शिक्षक भरतीमध्ये लागू राहणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जो काय पहा दुसरा टप्पा होणार आहे या दुसऱ्या टप्प्याला सोळा दहा तेवीसच तुमचं वय या ठिकाणी पहा गणलं जाईल. त्याच्यामुळे जरी जाहिराती पंचवीस मध्ये प्रसिद्ध होत असतील तरी सुद्धा या ठिकाणी पाठीमागचं वय असणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही या क्षणाला या तारखेला तुम्ही एज बार होत असाल तरीही तुम्ही या भरतीमध्ये पहा आहात, पात्र आहात, तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होतील. फक्त लक्षात ठेवा तारीख सोळा दहा तेवीस या तारखेला जर तुम्ही एज बार होत असाल तर मात्र तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाही. तर अशा पद्धतीने शिक्षक भरती टप्पा दोन साठी वयोमर्यादा नेमकी काय असेल या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.